श्री, <clears throat> काऊन रडू लागली तू? तू रडू कोण लागली? काय खायची होती तुला? Dairy milk. आणि अजून काय खायचं? काय? केक खायचा? मम्माचा केक? तुझा केक? कुठे केक? हं? मला सांग ना तू आधी, तू कोण रडू कोण लागली तू? मम्मीने मारलं तुला? कसं मारलं?
दब दब दब.
दब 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 मारलं? तू परेशान नसतं करायचं ना मम्माला. तू मम्माला परेशान केलं ना? काऊन परेशान केलं? हां? काय? इकडे बघ ना, काय काय मला सांग एकदा अजून. काय म्हणते सांग ना अजून एकदा. श्री.